नाही कुणाच्या बापाचा.
पीक विमा आपल्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
पीक विमा आपल्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
पीक विमा कंपनीचा पीक विमा कंपनीचा असा कसा देत नाही?
धिक्कार असो. धिक्कार असो. गेल्याशिवाय राहत नाही.
अरे असा कसा देत नाही?
गेल्याशिवाय राहत नाही.
शेतकरी आक्रोश समितीचा शेतकरी आक्रोश समितीचा
विजय असो. विजय असो.
केळी पीक विमा वंचित शेतकरी इथे जमलेलो आहोत. आम्ही वेळोवेळी शासनाकडून ज्या ज्या कागदांची परिपूर्तता आम्हाला मागितली गेली, त्याची पूर्णता आम्ही केलेली आहे. आम्ही जिओ टॅगिंगचे फोटो दिलेले आहे. आम्ही उतार्यांवरती केळी पीक नोंद असलेले उतारे त्यांना दिलेले आहे. पण एवढं करून सुद्धा याच्यामध्ये आम्हाला केळी पीक विमा मिळत नाही आहे. शासनाकडून आणि प्रशासनाकडून आमची फक्त चालवा चालव केली जाते आहे. आमदार, याच्यामध्ये आमदार, खासदार व मंत्री यांना आम्ही त्याच्यामुळे गावबंदी केलेली आहे. आम्ही वेळोवेळी आमदारांकडे, खासदारांकडे आणि संबंधित अधिकाऱ्यांकडे, कलेक्टरकडे, जिल्हाधिकाऱ्यांकडे आम्ही वेळोवेळी जाऊन त्यांच्याशी याच्या सोबत चर्चा केलेली आहे. पण आम्हाला समाधानकारक असं कोणतेही उत्तर मिळत नाहीये. त्याच्यामुळे आम्ही हा पवित्रा घेतलाय आणि याच्यापुढे आजपासून जोपर्यंत आम्हाला केळी पीक विमा मिळत नाही, तोपर्यंत आम्ही मंत्री, आमदार, खासदार, पुढारी यांना गावबंदीचा निर्णय घेतलेला आहे.
मागील वर्षी आम्ही फळपीक योजना शासनाचा जो आहे त्यात भाग घेतलेला होता आणि केळी विमा काढलेला होता. त्या अनुषंगाने आम्हाला पैसे येणे अपेक्षित होते, कारण आम्ही सगळ्या ट्रिगरमध्ये बसलेलो होतो. आणि शासनाने असं हे आपल्या विमा कंपनी जी आहे, विमा कंपनीचं असं म्हणणं आहे की त्या ठिकाणी केळीच नव्हती किंवा ओव्हर हे होते. तर असं नाही आहे. आमची केळी आहे, आम्ही प्रूफ करून दाखवू शकतो. आमच्याकडे टिश्यू कल्चरचे बिल आहेत, आमच्याकडे लॅटरलच्या सबसिडी घेतलेल्याच्या गव्हर्नमेंटच्या एव्हिडन्स आहेत. सॅटेलाईट इमेजवरून आम्ही दावा करतो कंपनीला की आमच्या शेताच्या सॅटेलाईट इमेज घ्या मागच्या वर्षाच्या आणि केळी जर नसली तर आम्ही विमा घेणार नाही. आम्ही दावा करतो कंपनीशी की तुम्ही असे आमच्या समोरासमोर या आणि हे सॅटेलाईट इमेज आमच्या समोर दाखवा. आणि ह्यानंतरही आम्हाला जर विमा मिळत नसेल तर आम्ही जन आक्रोश हे करून आंदोलन उभारू.
जळगाव जिल्ह्यात केळी विम्यासंदर्भात शेतकऱ्यांमध्ये जो असंतोष निर्माण झालेला आहे, त्याचे मुख्यत्वे कारण असं आहे की वेगवेगळ्या कारणांमुळे जे अप्रूव्ह झालेले आहेत त्यांचे अजून पेमेंट कंपनीने मिळालेले दिलेले नाही आहेत. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांचे रिजेक्ट केलेले आहेत केळी विमा, की त्या शेतकऱ्यांनी त्या शेतावर विमा काढलेला आहे आणि ॲक्च्युअलमध्ये तिथे केळी नाही आहे असं म्हणून कंपनीने सॅटेलाईट सर्वेद्वारे जे रिजेक्ट केलेले आहेत ते ही चुकीचं कंपनीने काम केलेलं आहे. त्यात असं आहे की शासनाच्या अधिकृत ई पीक अहवाल नोंदणी या ॲपद्वारे शेतकऱ्यांनी जिओ टॅगिंगचे फोटो आणि अहवाल हा विमा कंपनीकडे दिलेला आहे. तर तो शासनाचे जे अहवाल म्हणजे जिओ टॅगिंग आहे आणि ॲप आहे, तर ते कंपनीला मान्य नाही आहे. हे असं कसं आहे? शासनाच्या माध्यमातून हा विमा आहे आणि शासनाचंच ॲप कंपनीला मान्य नाही आहे. ही चुकीची कंपनी जे करते आहे, तर त्याविरोधात शेतकऱ्यांमध्ये खूप असंतोष निर्माण झालेला आहे. आणि जे पेंडिंग दाखवत आहेत की ओव्हर इन्शुरन्स काढलेला आहे शेतकऱ्यांनी, तर त्या म्हणजे सॅटेलाईट इमेज आधारे हे कितपत ॲक्युरेसी त्यांची योग्य आहे किंवा किती ॲक्युरेसी त्यांना मिळते आणि त्या माध्यमातून याची चौकशी झाली पाहिजे.
केळी पीक विम्यासंदर्भात एक तांत्रिक मुद्दा असा आहे की विमा कंपनीचं जे म्हणणं आहे की आम्ही सॅटेलाईटच्या इमेजनुसार तो आता रद्द केलेला आहे. साधारण एक वर्षाच्या नंतर त्यांनी हा केळी पीक विमा रद्द केलेला आहे. त्यांच्या विमा कंपनीच्या CPR rule 5 नुसार विमा काढल्यानंतर संबंधित त्यांच्या खात्यात, विमा कंपनीच्या खात्यात रक्कम गेल्यानंतर त्यांनी 45 दिवसाच्या आत विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांमार्फत किंवा कर्मचाऱ्यांमार्फत त्या त्या क्षेत्रावर जाऊन ती पडताळणी करणं गरजेचं होतं. तसं विमा कंपनीने न करता त्यांनी एक वर्षानंतर ज्या काही केळी पीक विमाधारक शेतकरी आहे यांचं कुठलीही सॅटेलाईट इमेजच्या आधारावर केळी पीक विमा रद्द केलेला आहे. मुळात 45 दिवसाच्या आत रद्द करून त्यानंतर संबंधित केळी पीक विमाधारक शेतकरी जो आहे त्यांना त्या संदर्भात नोटीस देऊन त्यानंतर त्यांचं समाधानकारक उत्तर जर नाही आलं, न आल्यास त्यानंतरच तो पीक विमा रद्द केला पाहिजे. परंतु अशी कुठलीही नियमावली प्रमाणे काम न करता केळी विमा कंपनीने एक वर्षानंतर नियमाच्या अधीन न राहता एक वर्षानंतर सदरचा केळी पीक विमा रद्द केलेला आहे. त्यामुळे या केळी पीक विमा कंपनीच्या मनमानी कारभाराला कंटाळून आज चांदवली गावातील शेतकऱ्यांनी, इव्हन शेजारील पंचक्रोशीतील शेतकऱ्यांनी आमदार, खासदार व मंत्री यांना गावबंदी केलेली आहे व जोपर्यंत केळी पीक विमा कंपनीचा मनमानी कारभारानुसार व्यवस्थित राजकीय व्यक्ती हे विचार करत नाही, तोपर्यंत सदर गावबंदी आणि मतदानावर शेतकऱ्यांतर्फे बहिष्कार करण्यात आलेला आहे.